Vidyaniketan global institute. Pune Nashik महामार्गावर असणारे विद्यानिकेतन ग्लोबल इन्स्टिट्यूट पुणे आणि नाशिक शहरांपासून मध्यवर्ती असणारं एकमेव कॉलेज. पंचवीस एकरामध्ये पसरलेलं संगमनेर तालुक्यातील बोटा येथील कॉलेजमध्ये engineering, polytechnic, I T I, N C V T syllabus, Delhi board, junior college science आणि कॉमर्स, इंटरनॅशनल स्कूलसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. इंजिनिअरिंगमध्ये mechanical engineering, civil engineering, electrical engineering, E N T C engineering, computer इंजिनिअरिंगसाठी प्रवेश सुरू. तसेच डिप्लोमामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसह मेकॅनिकल इंजिनिअरिंग प्रवेश सुरू. I T आयमध्ये वेल्डर, फिटर, इलेक्ट्रिशियन, वायरमन आणि एम एम व्ही. या व्यतिरिक्त international school, junior college science and commerce. आमची वैशिष्ट्ये: विद्यानिकेतन निसर्गाच्या सानिध्यात असून पुणे नगर सरहद्द आहे. पंचवीस एकरामध्ये वसलेलं I S O campus, experience staff, मुलामुलींसाठी प्रशस्त hostel, modern computer centre, industrial visits, भव्य खेळांचे ग्राउंड, ओपन जिम, बसेसची सुविधा, शंभर जॉब प्लेसमेंट, पंचवीस हजार पुस्तके, उत्तम वाचनालय, प्रयोगशाळा, खानावळ, वायफाय सुविधा उपलब्ध, शंभर टक्के रिझल्टची हमी, उत्कृष्ट शिक्षण व्यवस्था. एकदा नक्की भेट द्या आणि आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. संपर्क: पुणे नाशिक महामार्गालगत, मुक्काम पोस्ट बोटा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव बहात्तर पंचेचाळीस सदोतीस सदोतीस, एक्क्याण्णव बहात्तर पंचेचाळीस अडोतीस अडोतीस आणि एक्क्याण्णव बहात्तर पंचेचाळीस एकोणचाळीस एकोणचाळीस. Vidyaniketan global institute.